वानकर कुटुंबियांनी देगाव रोड इथे उभारलेल्या प्रकल्पातून इथल्या बांधकाम क्षेत्राला अधिक चालना मिळेल असा विश्वास विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून व्यक्त करण्यात आला.
वानकर परिवाराच्या वतीनं देगाव मंगळवेढा रोड इथं उभारण्यात आलेल्या stone crusher plant, sand washing plant, readymix cement concrete batching प्लांटचा शुभारंभ नुकताच मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला.
जोरदार टाळ्यांच्या प्रतिसादानं आपण या नव्या अशा उद्योगाच्या शुभारंभाला सदिच्छा देऊयात. स्टोन क्रशर प्लांट आणि सँड वॉशिंग प्लांटचा शुभारंभ ऑनलाईन पद्धतीनं आपण या ठिकाणी करत आहोत.
आधुनिक ट्विन शाफ्ट टेक्नॉलॉजीचा सोलापूर शहरातील एकमेव सर्वात मोठा readymix cement concrete batching plant अशी या प्रकल्पाची ओळख आहे. त्याचबरोबर जगातील नंबर 1चा ब्रँड मेट्सो कंपनीचा सोलापुरातील एकमेव सर्वात मोठा खडी क्रशर आणि सँड वॉशिंग प्लांट अशी देखील याची ओळख होती आहे. दरम्यान मान्यवरांच्या उपस्थितीत या प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी आमदार दिलीप माने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रकाश वानकर, चंद्रकांत वानकर, प्रियदर्शन शहा, शिरीष गोडबोले, जालिंदर लांडे, प्रल्हाद काशीद, धर्मा कांबळे, शहाजी निकम, गुलाबचंद बारड, अशोक भोसले, प्रकाश हत्ती, शहाजी पवार, दत्तात्रय मुळे आदी मान्यवरांसह वानकर परिवारातील गणेश वानकर, दत्तात्रय वानकर, विक्रांत वानकर, विठ्ठल वानकर, अक्षय वानकर, समर्थ वानकर, विश्वजित वानकर तसंच वानकर कुटुंबियांची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांनी वानकर कुटुंबियांचं सामाजिक तसंच व्यावसायिक कार्य याविषयीचा उल्लेख आपल्या मनोगतातून केला, तसंच या प्रकल्पास आपल्या शुभेच्छा दिल्या.
बंधू आदरणीय वानकर साहेब त्यांच्या ह्या नवीन प्लॅन्टला प्रत्येकाने आता आपल्या आपल्या भाषणामध्ये सांगितलं आहे. स्टेजवर मी बघितलो, सोलापूर जिल्ह्याला सगळं कॉन्ट्रॅक्ट पुरवणारी माणसं इथंच आहेत. म्हणजे सगळे उद्योगपती आहेत, सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. म्हणजे यांच्या सगळ्या अनुभवानं वानकर कुटुंबाने आपल्या पारंपरिक शेती व्यवसाय सोडून एक नवीन व्यवसायामध्ये सुरुवात त्यांनी केली आणि आता काळाची गरजेप्रमाणे व्यवसायही त्यांनी बदललेले आहेत.
टेंडर येत राहतील, टेंडर जात राहतील, नेते मंडळी निवडून येतील, पडतील, परंतु सोलापूर आपल्याला घेऊन जायचं असेल तर त्याच्यात सगळ्यात मोठा व्यावसायिक या माणसांचा खूप मोठा रोल असतो आणि तो रोल प्ले करण्याच्या दृष्टीनं ही जी मान्यवर मंडळी आहे, जी की नॉन पॉलिटिकल सगळे बरेच लोक आहेत आणि खऱ्या अर्थानं पॉलिटिक्सची गरज एखादी योजना आणण्यासाठी असते, परंतु ती सकारात्मक दृष्टीनं करण्यासाठी हे सगळे व्यावसायिक माणसांनी त्याच्यावर विचारमंथन केलं पाहिजे, तर सोलापूरची प्रगती आहे. आणि सोलापूरच्या शिरपेच्या मध्ये हे एक चांगला उद्योग या ठिकाणी शहराच्या मध्य ठिकाणी गणेशदादांनी आणला, त्यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.